नमस्कार मंडळी, आज आपण कांदा लसूण विरहित गुढीपाडवा स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण थाळीमध्ये बासुंदी बनवणार आहोत. यासाठी इथे मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते तापवायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे 20 ते 25 काजू मी भिजत घातले होते, त्याची आता आपण पेस्ट तयार करून घेऊया. इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे टॅमॅटोचा सार करणार आहोत, त्याचबरोबर बटाट्याची पिवळी भाजी करणार आहोत. यासाठी आपण याचा कुकर लावून घेऊया. इथे मी कुकर लावलेला आहे. बाजूला आपलं दूध आहे आणि ते दूध आपण हलवत राहायचं आहे सतत. इथे आपण कच्च्या कैरीची चटणी करणार आहोत. यासाठी इथे मी 2 लहान साईजचे कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहे. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे, त्याचबरोबर 1 चमचा इथे मी साखर घालत आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण कांदा लसूण विरहित करत आहोत, त्यासाठी इथे मी कांदा आणि लसूण या चटणीमध्ये वापरलेला नाही आहे. आणि आता हे फिरवून घेतलेलं आहे, मस्त चटणी तयार झालेली आहे. साईड बाय साईड इथे मी दूध पुन्हा एकदा ढवळून घेत आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने उलथण ठेवायचे जेणेकरून दूध आपलं उतू येणार नाही. आता चटणीसाठी आपण तडका तयार करून घेऊया. 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे, अर्धा चमचा राई घालायची आहे. राई तडतडल्यानंतर पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालत आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया. आपली फोडणी तयार झालेली आहे. आता तयार फोडणी आपण चटणीवरती सोडून घेऊया. इथे आपली कैरीची चटणी तयार आहे. आता आपण काकडीची कोशिंबिरी करणार आहोत. यासाठी मी 2 काकड्या किसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची थोडीशी. आता यामध्ये आपण मीठ आणि दही नंतर घालणार आहोत. आता इथे मी साखर घातलेली आहे अर्धा चमचा. मीठ आणि दही आपण जेव्हा ताट वाढणार आहोत तेव्हाच घालायचं आहे. आता पुन्हा इथे तुम्ही बघू शकता आपलं दूध छान असं आटलेलं आहे, बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे. साईडची जी साय आहे ती सुद्धा अशा पद्धतीने काढायची आहे आणि मिक्स करायची आहे. तर आता यामध्ये आपण साखर घालूया. इथे मी पाऊण वाटी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा आपण 5 मिनिटं याला पुन्हा असंच ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा असंच उलथण ठेवायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेले आहेत. या स्टेजला इथे आपण काजूची जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आहे. ती पूर्णपणे घालूया आणि ह्याला पुन्हा एकदा आपण ढवळून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे 1 चमचा. आणि आता यामध्ये आपल्याला इथे बदामाचे काप घालायचे आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. आता पुन्हा हे मी ढवळून घेत आहे. आणि आता या स्टेजला आपली बासुंदी तयार आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे दुधामध्ये केसर भिजत घातली होती, ती घातलेली आहे. केसर घातल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घेत आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया. इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे आणि आता आपण ह्याला झाकून ठेवूया. इथे आपला कुकर रेडी झालेला आहे. टॅमॅटो आणि बटाटे छान असे वाफलेले आहेत. आता सुरुवातीला आपण टॅमॅटोचे साल काढून घेऊया आणि मिक्सरमधून प्युरी तयार करून घेऊया. प्युरी तयार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1.5 चमचा तेल ओतायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 2 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. अर्धा चमचा किसून घेतलेलं आलं घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर 1 चमचा इथे लाल तिखट घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टॅमॅटोची प्युरी घालायची आहे. आता यामध्ये तुम्हाला सार कितपत हवा आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा गूळ घालायचा आहे. गुळामुळे सारेला छान अशी टेस्ट येते. आता याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घेऊया. उकळी आलेली आहे. आता फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आपला सार रेडी झालेला आहे. बटाट्याच्या भाजीसाठी आता आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, आल्याचा लहानसा तुकडा, त्याचबरोबर 1 चमचा धने आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं मोहरी घालायचे, पाव चमचा हिंग, त्यानंतर कढीपत्ता घालायचे, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण घालायचं आहे. आता हे वाटण छान असं आपण तेलावरती परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर इथे मी सर्व बटाट्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटाटा स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. आता हे बटाटा आपला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. इथे साधारण आपल्याला 1 ते 2 मिनिटभर हा बटाटा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आता आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बटाट्याची भाजी छान मिक्स झाल्यानंतर त्यावरून कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण याला साधारण 1 ते 2 मिनिटभर वाफ देऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि भाजी बाजूला ठेवूया. आता पुरीसाठी आपण कणिक मळून घेऊया. इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 चमचे रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला साखर घालायची आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे सर्व हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा डो तयार करायचा आहे. जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आपण जी गव्हाची कणिक मळतो ती पटकन सैलसर होते. त्यामुळे आता आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत, त्या पुऱ्यासाठी आपल्याला कणिक घट्टसरच मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आता आपण डोवरती झाकण ठेवायचे आणि पुढची प्रोसिजर करायला घेऊया. आता इथे आपण मसाले भात करणार आहोत. यासाठी मी 2 चमचे साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर इथे 2 वेलच्या, 1 चक्री फूल आणि काळी मिरी घातलेली आहे. त्यानंतर 2 तेजपत्ता आणि काजूचे काही तुकडे घालायचे आहेत. 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा किसलेलं आलं घालायचे. आलं घातल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे. गरम मसाला घातल्यानंतर इथे आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. सुरुवातीला मी तोंडली घालत आहे. तोंडली घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला गाजर घालायचा आहे. त्यानंतर इथे मी सिमला मिरची घालत आहे आणि मटार घालायचं आहे. आता ह्या सर्व भाज्या घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता तुमच्याजवळ ज्या भाज्या असतील त्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. भाज्या आपल्याला 1 मिनिटभर छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्या छान परतल्या गेलेल्या आहेत. या स्टेजला यामध्ये आपल्याला 1 वाटी स्वच्छ धुवून घेतलेले कोलम तांदूळ घालायचे आहेत. इथे मी कोलम तांदूळ फक्त धुवून घेतलेले आहेत, भिजत घातलेले नाही आहेत. आता हे तांदूळ छान असे आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तांदूळ छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाल्यामुळे मसाले भाताला छान अशी चव येते. मसाला छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे 1 वाटीला मी 2 वाटी पाणी घालत आहे.
पाणी घातल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा धनापूड घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा आपल्याला 1 चमचा तूप घालायचे. तुपामुळे भात आपला छान असा मोकळा होतो आणि चविष्ट लागतो. आणि मिक्स करून घ्यायचे आता आपल्याला. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. गॅसवरती कुकर ठेवलेले आहेत. आता याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला मसाले भात तयार झालेला आहे. अगदी छान असा मोकळा झालेला आहे. आता आपण कोबीची भजी बनवणार आहोत. यासाठी इथे मी उभा कोबी चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी 2 बेसिक मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि किसून घेतलेलं आलं घालायचं आहे 1 चमचा आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. या कोबीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून याला पाणी सुटेल. भजी आपण नंतर करणार आहोत. सुरुवातीला आपण पुरी करून घेणार आहोत. इथे पुरीची कणिक छान तयार झालेली आहे. आता इथे आपण पुऱ्याच्या छान अशा एक समान गोळे तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या पुऱ्या एक समान होतील. तर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी लाट्या तयार करून घेत आहे. त्यातली एक लाटी घ्यायची आहे आणि थोडंसं त्याला तेल लावायचं आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसर नाही, अशा पद्धतीची गोल आकारात लाटून घ्यायची आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला ही पुरी सोडायची आहे. पुरी तेलात सोडल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला तेल सोडायचं आहे जेणेकरून ती पुरी छान अशी फुलेल. तुम्ही इथे बघू शकता आपण पुरीवरती तेल सोडल्यामुळे ती पुरी छान टम्म अशी फुगलेली आहे, मस्त अशी फुगलेली आहे. खालची बाजू पूर्ण तळल्यानंतरच आपली पुरी पलटून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता आपली पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेऊया. आता दुसरी पुरीसुद्धा मी अशाच पद्धतीने लाटून घेते. लाटून घेतलेली पुरी पुन्हा आपण तळून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता आपली पुरी छान अशी टम्म फुगत आहे. तयार झालेली पुरी काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भजी करून घ्यायचे. आता सुरुवातीला आपण कोबीमध्ये बेसन पिठाचा वापर केला नव्हता. आता कोबीला छान असं पाणी सुटलेलं आहे. सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन पीठ घालायचे. लागेल तसं बेसन पीठ घालून छान असं मळून घ्यायचे.
आपल्याला जवळजवळ 1 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. इथे तेल छान तापलेलं आहे. या स्टेजला आता आपण कोबीची भजी सोडून घेऊया. ज्या पद्धतीने आपण कांदा भजी सोडतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला कोबीची भजीसुद्धा सोडायची आहेत. आणि ते तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली भजी तयार होत आहेत. भज्यांना खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे. तयार झालेली भजी डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण कुरडई आणि पापडसुद्धा तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता कुरडई छान फुललेली आहे. आता आपण पापड पण तळून घेऊया. स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता आपण सुरुवातीला जी कोशिंबिरी केली होती त्यामध्ये मीठ घालूया आणि दही घालूया आणि छान आता हे मिक्स करून घेऊया. इथे आपली काकडीची कोशिंबिरीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. तर गुढीपाडवा स्पेशल महाराष्ट्रीयन सात्विक थाळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.